नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर काल शनी अमावस्या होती आणि आपण बऱ्याच अशा रील्स आणि असे व्हिडिओज बघितले असतील की ज्यामध्ये सांगत होते सगळेजण की तुम्ही एक कणकेचा दिवा आणि चार मुखी दिवा तुमच्या मेन दरवाजावर, मेन डोरला नक्की लावा. तर म्हणून मी सुद्धा लावला होता शनिवारी. तर त्यामुळे असं म्हणतात की घरातले निगेटिव्हिटी वगैरे कमी होते आणि जेवढे प्रयत्न आपल्याला करता येतील की आपलं घरातलं वातावरण चांगलं राहील, निगेटिव्हिटी कमी होईल, तेवढे प्रयत्न आपण करतच असतो. आणि घरातल्या स्त्रीचं हे मेन म्हणजे काम असतं की घरातलं वातावरण कसं पॉझिटिव्ह राहील, त्यानंतर घरातमध्ये जास्तीत जास्त पॉझिटिव्हिटी आपण कशा प्रकारे अट्रॅक्ट करू शकतो हे सुद्धा आपल्या हातातच असतं. त्याचप्रमाणे केंद्रामध्ये सुद्धा स्वामींच्या सांगतात की अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन दिवशी आपण घरामध्ये विशेष पूजा वगैरे, धूप वगैरे जाळायला पाहिजे, त्यानंतर सेवापूजा करायला पाहिजे, त्यामुळे घरात खूप पॉझिटिव्हिटी येते. तर आता माझी तयारी सुरू आहे बाहेर जाण्यासाठी, कारण गुढीपाडव्याचं बरंच सामान मला आणायचं होतं आणि गुढीपाडव्याची तयारी करायची म्हणजे आपल्याला कोणताही सण असो, आपल्याला आदल्या दिवशीच मार्केटमध्ये जाऊन सगळं सामान वगैरे आणावं लागतं. मग त्यामध्ये तोरणं, फुलं, त्यानंतर हार वगैरे. आणि माझं तर देवाचं सामानसुद्धा बरंच संपलेलं होतं, म्हणजे मला वाती आणायच्या होत्या, फुलवाती संपलेल्या होत्या, तुपाच्या वाती करायच्या होत्या, तर बरंच सामान मला आणायचं होतं देवाचंसुद्धा. तेलसुद्धा संपलेलं होतं. तर म्हटलं चला पटकन आधी मार्केटला जाऊन सामान घेऊन येते. आणि मला घरातली सगळी कामं आटोपता आटोपता संध्याकाळची वेळ इतकी पटापट निघून जाते की मला जायला खरंच उशीर झाला. आणि आल्यानंतरसुद्धा मी गुढीपाडव्याची पूर्ण तयारी रात्रीच करून ठेवली. फुलं, हार वगैरे जे काही गजरे बिजरे पण आणले होते ते सगळे फ्रीजमध्ये ठेवून दिले, कारण सकाळी लवकर उठून पुन्हा आपल्याला घरातली साफसफाई करून मगच आपली सुरुवात असते देवपूजा वगैरे करण्यासाठी. तर बघा आता सकाळ झालेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठून पहिले माझं जे अंगण होतं ते साफ केलं, पुढचं आणि मागचंसुद्धा. आणि मग त्यानंतर घर वगैरे क्लीन करून आधी देवपूजा करून घेतली. तुम्हाला मी सांगितलं होतं मागे माझ्या मॉर्निंग रुटीनमध्ये सुद्धा की कोणताही सणवार असो किंवा काही असो, मी सर्वात आधी जेव्हा घर वगैरे क्लीन करते तर तेव्हा त्याच्यानंतरच मला देवपूजा करायला असं स्वच्छ वाटतं. स्वच्छ झाडू मारला, लादी वगैरे स्वच्छ पुसून काढली की नंतर आपलं घर बघा आपल्याला स्वतःलाच खूप छान असं स्वच्छता अशी जाणवते घरामध्ये. आणि मग त्यानंतर देवपूजा करायला मन पण लागतं आपलं आणि खूप प्रसन्न वातावरण घरामध्ये निर्माण होतं जेव्हा आपण दिवाबत्ती करतो, अगरबत्ती लावतो आणि खूप पॉझिटिव्हिटी वाटते त्यामुळे घरामध्ये सकाळी सकाळी जेव्हा आपण अशा प्रकारे पूजा करतो. आणि एकदा पूजा झाली की आपण मोकळे पण होतो बाकीच्या कामांसाठी, मग नैवेद्य, स्वयंपाक वगैरे करणं असू दे.
तर मी नेहमीच्या माझ्या पद्धतीप्रमाणे आधी व्यवस्थित शांततेने देवपूजा करून घेतली. माझा विचार सुरू होता साडी वगैरे नेसायचा, म्हणजे सण आहे तर साडी नेसूया का वगैरे माझा विचार चालू होता. पण काय झालं ना, खूप उष्णता वाढलेली आहे आणि आधीच मला साडीमध्ये काय काम करावं ते सुचत नाही. घरामध्ये इतकी कामं असतात आणि मग साडी घातली की मला अजूनच सुचत नाही की पटापट काम माझ्याकडून उरकतच नाही. म्हणून मी म्हटलं की जाऊ दे, साधा ड्रेस घालते. साधा म्हणजे माझा नवीनच ड्रेस होता हा, तर तोच मी घातला. तर मी देवपूजा केल्या केल्या लगेच गुढी उभारून घेतली. गुढी उभारण्यासाठी जे वस्त्र आहे ते मी नवीन विकत आणलं होतं आणि बाकीचं सगळं सामानसुद्धा जी तयारी करायची होती ती रात्रीच करून ठेवलेली होती, त्यामुळे माझी गुढी लगेच उभारून झाली. गुढी उभारल्यानंतर मी लगेच गुढीची पूजासुद्धा करून घेतली, कारण आज गुढीपाडवा म्हटल्यावर गुढीला सर्वात जास्त महत्त्व आहे आणि आपल्या मराठी लोकांसाठी सर्वात महत्त्वाचा सण जो आहे तो गुढीपाडवा आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. मला माहिती आहे जेव्हा हा व्हिडिओ येईल तेव्हा गुढीपाडवा संपलेला असेल एखाद्या वेळेस, पण तरीसुद्धा उशिरा तर उशिरा मला तुम्ही माझे व्ह्युअर्स आहात आणि सबस्क्रायबर्स आहात, तर माझं कर्तव्य आहे की तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणं. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचं, सौभाग्याचं, भरभराटीचं आणि खूप आनंदाचं जावो हेच स्वामींच्या चरणी विनंती करते आणि महाराजांच्या चरणी आणि महादेवाच्या चरणी विनंती करते. तर बघा माझी देवपूजा जी आहे जी मला एकदम हवी तशी व्यवस्थित शांततेने पूर्ण झालेली आहे आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण घरामध्ये सकाळी सकाळी निर्माण झालेलं आहे. आणि जेव्हा असे छान फुलांमध्ये देव आपले बसलेले दिसतात तेव्हा किती प्रसन्न वाटतं, मन एकदम प्रसन्न होऊन जातं. तर प्रयत्न असतो रोज एवढी फुलं वाहण्याचा, पण मी रोज नाही वाहत. आमच्या झाडाला जे फुलं येतात मागे अंगणामध्ये त्यातलीच काही फुलं घेऊन मी देवांना वाहत असते. जेव्हा एखादा सणसूद असतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये खूप काही गोष्टी सुरू असतात, एकामागे एक कामं आपल्या पुढे वाढून ठेवलेली असतात आणि ह्यानंतर हे काम करायचं आहे, त्यानंतर ते काम करायचं आहे असं आपल्या डोक्यात असतं. तर मी पटापट रांगोळीसुद्धा काढून घेतली. जे मेन डोअर आहे ते सकाळी उठल्या उठल्याच मी क्लीन केलं होतं आणि मेन डोअरवर हळदीने स्वस्तिक काढलं होतं आणि शुभलाभसुद्धा लिहिलं होतं. देवपूजा झाल्यानंतर मी लगेच मेन डोअर जो आहे, आपला दरवाजा आहे, त्याचीसुद्धा पूजा करून घेतली, कारण असं म्हणतात की शुभ दिवशी आपला जो मेन डोअर आहे त्याचीसुद्धा आपण पूजा केली पाहिजे, कारण माता लक्ष्मीचं जे आगमन आहे ते ह्या मेन डोअरनेच होत असतं. तर हळदीने जर स्वस्तिक काढलं आपल्या मुख्य दरवाजावर तर ते खूप शुभ मानलं जातं, म्हणून मी न चुकता हळदीने स्वस्तिक मुख्य दरवाजावर काढते. पण मी हळदीचं लेपन केलं नाही, कारण शनी अमावस्येलाच मी हळदीचं लेपन केलेलं होतं, त्यामुळे मी आज गुढीपाडव्याला नाही केलं हळदीचं लेपन. तर बघा माझी रांगोळीसुद्धा आता काढून झालेली आहे.
तर आज गुढीपाडवा आहे आणि सण असल्यामुळे नेहमीप्रमाणेच सण असल्यावर आपली बायकांची कशी गडबड असते तशी माझीही गडबड सुरू आहे. सकाळपासून मी कामच आटोपते आहे आणि आता साधारण 10 वाजलेले असतील तरी अजूनही माझी कामं आटोपलेली नाही आहेत. मी फक्त उठून सर्वात आधी जे आहे ते नेहमीप्रमाणे जे आपलं घर वगैरे क्लीन करणं असतं, लादी वगैरे स्वच्छ पुसून काढली गोमूत्र वगैरे टाकून, हळद आणि मीठ टाकून. तर आधी घर क्लीन केलं, त्यानंतर व्यवस्थित शांततेने देवपूजा केली. देवपूजा केल्यानंतर लगेच गुढीसुद्धा उभारून घेतली, कारण एकदा राहिल्या का गोष्टी राहून जातात. तर पटापट आधी पूजा वगैरेचं जे महत्त्वाचं काम असतं, जे सणासुदीला आपल्याला महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे पूजेचं. तर देवपूजा करून लगेच गुढी उभारून घेतली, गुढीचीसुद्धा पूजा केली आणि मग आता मी फायनली फ्री झाली आहे आणि आता मला स्वयंपाकाला लागणार आहे मी. तर स्वयंपाकामध्ये आज वाटाणा बटाट्याची भाजी, पुरी, श्रीखंड असा बेत आहे. तर साधारण 10 साडेदहा वाजलेले आहेत आणि 1 ते 1.5 तासामध्ये माझा स्वयंपाक होऊन जाणार आहे. तर मी आता पटकन स्वयंपाकाला लागते आणि तुम्ही आजचा व्हिडिओ गुढीपाडवा व्लॉग असणार आहे, त्यामुळे नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला की व्हिडिओला नक्की लाईक करा.
तुमच्याशी बोलल्यानंतर थोडा वेळ आराम केला, थोडासा चहा घेतला, थोडं गॅप घेतला, कारण सकाळी उठल्यापासून मी कंटिन्यू कामच आटोपत होते आणि मला अजिबात मी थोडासासुद्धा असा आराम केला नव्हता. त्यामुळे 5 ते 10 मिनटं मी थोडंसं रेस्ट केला आणि मग त्यानंतर पुन्हा स्वयंपाकाला लागले. तर मी डाळ भाताचा कुकर लावून घेतला सर्वात आधी आणि त्यानंतर पीठ मळून घेतलं. भाजीची तयारीसुद्धा करून घेतलेली होती. तर डाळ भात शिजल्यानंतर सर्वात आधी मी डाळीला फोडणी देऊन घेते आणि मग त्यानंतर चपाती वगैरे करणार होती, कारण आज चपाती नाही, आज पुरीचा बेत होता. तर म्हटलं पुऱ्या सगळ्यात शेवटीच करूया, कारण गरम गरम खायलाच बऱ्या लागतात त्या, थंड झाल्यावर चांगल्या लागत नाही. म्हणून मी आधी डाळीला फोडणी देऊन घेते. डाळ रेडी झाली की मी लगेच भाजी करून घेणार आहे आणि डाळ भात रेडी झाल्यानंतर मग शेवटी पुरी, असा माझा साधारण प्लॅनिंग आहे. पण असं आहे ना, ऊन इतकं वाढत चाललं होतं ना की गॅससमोर उभं राहणं खरंच खूप कठीण व्हायला लागतं. असं वाटतं की पटापट स्वयंपाक करून गॅसपासून लांब होऊन जावं. तर मी पटापट डाळीला फोडणी दिल्यानंतरसुद्धा भाजी लगेच करून घेतली. डाळ भात आणि भाजी झाल्यावर मग फक्त एकच काम बाकी होतं, ते म्हणजे पुरी करायचं. तर पुरी करण्यासाठी मी मुद्दाम शेवटी, जसं मी तुम्हाला बोलले की मुद्दामच शेवटी करत होते, तर मी लगेच कढई ठेवलेली नाही आहे, तेल तापण्यासाठी नाही ठेवलं आहे. आधी मी पुऱ्या लाटून घेते, सगळ्या सगळ्या पुऱ्या एकत्र लाटून घेतल्या की मग नंतर एकत्र तळेल असा माझा विचार सुरू होता. तर म्हणून मी आधी पटापट पुऱ्या लाटून घेतल्या.
पुऱ्या लाटून झाल्यानंतर लगेच पुऱ्या तळायला घेतल्या. मला आठवतं लहानपणी जेव्हा माझी आई पुऱ्या बनवायची, असं कोणते सण वगैरे असेल तेव्हा तेव्हा मला खूप आनंद व्हायचा, कारण मला खूप आवडायचं पुरी आणि श्रीखंड. पूर्वी कसं असायचं ना, फक्त सणासुदीला वगैरे श्रीखंड असायचं घरी. आता आपलं कसं झालं आहे की आपल्याला कधी मध्येच श्रीखंड खाऊ वाटलं, आपण एरवीसुद्धा आणतो. तर पूर्वी तसं नसायचं. काही सणवार असेल, विशेष दिवस असतील तरच श्रीखंड घरी यायचं. तर खूप छान वाटायचं तेव्हा की जी गोष्ट आपल्याला कमी मिळते ना, ती नेहमी आपल्याला जास्त आवडते. तर तेव्हा खूप छान वाटायचं की असं थंड थंड श्रीखंड आणि गरम गरम पुरी आई बनवून द्यायची. आणि त्याच्यासोबत मला आठवतं की येल्लो बटाट्याची भाजी जी असते ना, जो पिवळा बटाटा असतो, त्या पिवळ्या बटाट्याची भाजी माझी आई खूप छान बनवायची. तर मला खूप आठवण येते की असं जेव्हा काही सणवार असतात की आता आपल्याला सगळं स्वतः करावं लागतं, पण लहानपणी किती छान होतं ना की आई आपल्याला करून द्यायची, गरम गरम ताट आपल्या पुढे, वाढलेलं ताट आपल्या असं समोर यायचं. तर खरंच खूप आठवणी येतात कधी कधी लहानपणाचे ती की ते दिवस किती छान होते ना, जेव्हा आपली आई होती आणि आई आपल्याला एवढे लाड वगैरे करायची. सेम असेच पुरी तयार झालेल्या पुरीचं टोपलं जेव्हा माझ्यासमोर येतं ना, मग खूप आठवतं की लहानपणी मी यातली अशी गरम पुरी उचलून मी लगेच खायला घ्यायची. आणि माझी आई मला बोलायची, अगं थांब नाही, देवाला नैवेद्य तरी दाखवू दे. पण मला कंट्रोल व्हायचं नाही, मला इतकं आवडायचं लहानपणी पुरी श्रीखंड. आत्ता पण आवडतं, पण एवढं नाही आवडत, लहानपणी खूप जास्त आवडायचं. आणि माझी आई पुरणाच्या पोळ्यासुद्धा करायची, पण गुढीपाडव्याला आमच्याकडे पुरणाच्या पोळ्या नसायच्या. गुढीपाडव्याला आमच्याकडे श्रीखंड पुरीच बनवायचो आम्ही, म्हणजे माझी आई, कारण होळी नुकतीच होऊन गेलेली असते आणि होळीला पुरणाच्या पोळ्या खाल्लेल्याच असतात सर्वांनी. त्यामुळे मग असं वाटतं की श्रीखंड पुरीचाच बेत बेटर आहे गुढीपाडव्यासाठी. तर बघा, माझा नैवेद्याचं ताट मी रेडी केलेलं आहे. पुरीबरोबर मी काही तळणसुद्धा तळलं आहे, म्हणजे पापड वगैरे जे मी नाशिकहून आणले होते. माझ्या पप्पांनी मला भरपूर पापड दिले होते लास्ट टाईम जेव्हा मी नाशिकहून आले होते माहेराहून तेव्हा. तर हे पापडसुद्धा तळलेले आहेत मी. आणि माझं नैवेद्याचं ताट रेडी आहे, नैवेद्य दाखवूनसुद्धा झालेला आहे. सर्वात महत्त्वाचं माझं जे काम आहे ते आत्ता झालेलं आहे.
तर आता माझा नैवेद्य पण दाखवून झालेला आहे आणि दुपारचा 1 वाजलेले आहे. सगळं काम आटोपता आटोपता मला 1 वाजले. ॲक्च्युली खूप जास्त गरम होते आणि गॅससमोर उभं राहून स्वयंपाक करणं तर फारच कठीण वाटायला लागले. पण तरी आजचा नैवेद्य खूप महत्त्वाचा असतो कोणत्याही सणावाराला देवाला दाखवणं. त्यामुळे माझा नैवेद्य मी वेळेत पूर्ण केला आणि आता नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला आहे. तर आता मला पण खूप भूक लागलेली आहे, त्यामुळे मी आता जेवायला बसणार आहे. म्हणजे जे ताट आता स्वामींपुढे मी ठेवलं तेच ताट मी मला घेणार आहे जेवायला आणि मग नंतर घरातले सगळ्यांनासुद्धा जेवायला लगेच वाढून देणार आहे. दुपारी थोडा वेळ आराम करणार आहे, कारण हा व्हिडिओ एडिट करून आजच पोस्ट करायचा माझा विचार आहे, पण माझा एडिट झाला पाहिजे, नाही झाला तर मी हा व्हिडिओ उद्या पोस्ट करेल. तर मी आता पटकन जेवण करून घेते.
देवापुढे जे नैवेद्याचं ताट ठेवलेलं होतं ना, तेच ताट मी मला जेवणासाठी घेणार होते आणि म्हटलं लगेच जेवण करून घेऊया, कारण साधारण 1:30 ते 2 वाजत आले होते आणि वेळ इतका फास्ट जात होता की कसं जात होता तेच समजत नव्हतं. पण माझं लक्ष गेलं की किचन ओट्यावर खूप सारा पसारा आहे. स्वयंपाकामुळे गॅस खराब झाला होता, त्यानंतर पुऱ्या गेल्यानंतर पीठसुद्धा पूर्ण ओट्यावर पसरलेलं होतं. तर त्यामुळे म्हटलं की देवापुढे नैवेद्य 5 ते 10 मिनटं तरी आपल्याला ठेवावा लागतो, तेवढ्या वेळामध्ये आपला किचन ओटा आणि गॅसचा जो काउंटर टॉप आहे तो क्लीन होऊन जाईल. म्हणून मी काय केलं, पटापट आधी किचन आवरायला घेतलं, कारण एकदा जेवण झालं की मग नंतर आपल्याला थोडासा आळस येतोच. नाही म्हटलं तरी आपल्याला जेवण झाल्या झाल्या बघा काम करायचा नेहमी आळस येतो आणि मला तर खरंच खूप आळस येतो. जेवल्यानंतर लगेच मी उठून अशी पटापट कामं कधी करत नाही, मला खूप आळस येतो. तर म्हटलं जेवणाच्या आधीच आपण ओटा वगैरे क्लीन करून घेऊया, गॅस किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं की मग शांततेने जेवण करेन. आणि आज असं झालं ना की सकाळपासून कामाची इतकी गडबड होती की मला महादेवाच्या मंदिरात पण जायला नाही मिळालं. तर माझा विचार सुरू होता की एकदा जेवण झालं की मी महादेवाच्या मंदिरातसुद्धा जाऊन येईल. भले 5-10 मिनटं का होत नाही, पण महादेवाच्या मंदिरात गेल्याशिवाय मला चैन पडणार नव्हतं. असं जेव्हा आवरलेलं किचन आपल्याला दिसतं तेव्हा दिवसभर मग आपलंसुद्धा मन एकदम प्रसन्न राहतं. आणि कसं असतं ना, सणासुदीला शक्यतो सकाळीच आपला दोन्ही वेळचा स्वयंपाक होऊन जातो, त्यामुळे किचन दुपारीच असं व्यवस्थित आटोपून ठेवलं तर संध्याकाळपर्यंत ते असं नीट आणि क्लीन दिसतं. त्यामुळे सणासुदीला मी दुपारीच सगळं किचन अशा प्रकारे क्लीन करून घेते.
तर आत्ता माझी सगळी कामं झाली आहे. आत्ताशी मी थोडीशी रिलॅक्स झाली आहे. सकाळपासून नुसती घाई गडबड घाई गडबड होती. असं वाटतं की कधी आपली कामं वेळेत होतील. म्हणजे अशी ना, जरी आपल्याला कुठे बाहेर जायचं नसतं, काही नसतं, घरातच असतो आपण, तरीसुद्धा एक धाकधूक असते मनामध्ये की आपली कामं वेळेत आटोपली पाहिजे, देवपूजा वेळेत झाली पाहिजे, स्वयंपाक वेळेत झाला पाहिजे. आणि त्याच्यात गरम पण इतकं व्हायला लागलं की असं वाटतं की खूप ऊन होण्याच्या आधीच पटकन किचनपासून लांब पळायला पाहिजे. तर सकाळपासून तीच माझी गडबड सुरू होती आणि जोपर्यंत सगळी कामं होऊन अशी मी रिलॅक्स बसत नाही ना, तोपर्यंत माझ्या असं शांत असं वाटत नाही मला. आता माझा स्वयंपाक आटोपल्यानंतर मी लगेच किचन ओटा वगैरे पण लगेच क्लीन करून घेतला आणि आता दुपारचं जेवणसुद्धा झालं आहे. तर दुपारचं कामं सर्व अशी झाली आणि तेव्हा थोडंसं आपल्याला रिलॅक्स वाटायला लागतं की बाबा झाली एकदाची सगळी कामं. आणि खरं तर आहे ना, सणासुदीचा दिवस इतका हेक्टिक असतो ना. रोजचे नॉर्मल दिवस असतात तेव्हा आपले नॉर्मल लाईफस्टाईल, नॉर्मल रुटीन चालू असतं, पण सणासुदीला कसं थोडंसं एक्स्ट्रा कामं असतात. त्याचप्रमाणे जराशी आपली देवपूजा वगैरे पण एक थोडीशी रोजच्यापेक्षा वेगळी असते, त्यामुळे त्या गोष्टींना खूप जास्त वेळ लागतो. आणि गुढीपाडवा म्हणजे आपल्या सर्व मराठी लोकांचा तर एकदम मोठा सण. आपला नवीन वर्ष आजपासून सुरू होतं आहे, तर त्यासाठी मग आपल्यासाठी तर खूपच महत्त्वाचा असतो. मग हा ह्या वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात असते आणि ती चांगलीच व्हायला हवी, पॉझिटिव्हिटीने व्हायला हवी, म्हणून आपण एवढं सगळं करत असतो की घर पण क्लीन करतो आणि छान देवपूजा करतो, दारात रांगोळ्या काढतो, गुढी उभारतो. आणि आम्ही डोंबिवलीमध्ये राहतो, तर डोंबिवलीमध्ये तर एकदम छान सकाळी सकाळी अशा शोभायात्रा असते डोंबिवली फडके रोडला आणि खूप तिकडे क्राऊड असतो. खूप लोकं सकाळी एकदम छान नऊवाऱ्या वगैरे म्हणजे बायका नऊवाऱ्या वगैरे घालून जातात आणि खूप असल्या आपल्या प्युअर एकदम बोलतात ना मराठी लुकमध्ये आणि एकदम ट्रेडिशनल मराठी लुकमध्ये सगळेजण तिकडे जात असतात. पण मला नाही कधी जायला मिळालं. मी एकदा गेले होते, मला वाटतं 2 वर्षापूर्वी मी गेले होते. पण काय होतं ना की आपल्याला जी हाऊसवाईफ्स असतात आपल्याला घरामध्ये एवढी कामं असतात की तिकडे गेलं की मग घरातली कामं आपली होत नाही वेळेमध्ये आणि तिकडे गर्दी पण खूप असते. तर माझा विचार चालू होता की जाऊन एक म्हणजे थोडंसं तरी आपण कॅप्चर करावं व्लॉगमध्ये टाकण्यासाठी, व्लॉग शूट करावा असा माझा विचार सुरू होता. पण खूप जास्त रश असते आणि पाहिजे तसं नीट व्लॉग शूट होत नाही. मी मागच्या वर्षीसुद्धा प्रयत्न केला होता तिकडे जाऊन की प्रॉपर व्लॉग करूया, पण खूप जास्त गर्दी असते आणि अशा गर्दीमध्ये काही व्यवस्थित शूट होणं हे म्हणजे फार मुश्किल असतं. पण बघू, जर कधी पुढच्या वर्षी वगैरे जर मी जर ठरवलं तर मी पुढच्या वर्षी शोभायात्रेचा व्लॉग करेन. पण आपल्या घरातली जी देव असतात, देवपूजा असते, हे पण खूप महत्त्वाचं असतं. घरातले जे रिच्युअल्स असतात ते पण खूप महत्त्वाचे असतात. तर त्यामुळे मी ह्या गोष्टींकडे जास्त लक्ष देते. तर असा होता माझा आजचा गुढीपाडव्याचा दिवस. आता दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि आता हा व्लॉग मला एडिटसुद्धा करायचा आहे, तर म्हणून मी आता व्लॉगला इथेच संपवते. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.